त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडे ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कुणी दिलेलं नव्हतं पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब अंधारे त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकतीस तारखेला रात्री साडे ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कलाकेंद्र या ठिकाणी हवे फायर झाल्याची घटना झटलेली आहे त्या अनुषंगाने बाबासाहेब आंबारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रितसर फिर्याद दिलेली आहे त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता केलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ते ठिकाणी हवेत फायर केलेला आहे सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहे थँक्यू यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेला नाही आहे कोणीही जखमी नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहे हे जे नावं आता एफ आय आरमध्ये आलेले आहेत आता तपास करणं सुरू आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की लोक कोण आहे एफआयआर आता दाखल झालेली आहे होत आहे नाही आता ते हे लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला आहे काय प्राथमिक माहिती आले राजकीय नेत्यांशी काय यांचे जवळीक संबंध आहेत वगैरे आता आता तपास पुढला सुरू आहे आमच्याकडे ही नाव प्राप्त आहेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपास ही घटना सोमवारी हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर्स याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलेलं नव्हतं कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहितीही कुणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना त्याच्यामध्ये घडलेली नाही घटना घटना घडली घडली गुन्हा दाखल का नाही केला मग त्यांनी मालकांनी लपून काढला घाबरलेला होता त्याने दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याशी दिलेली होती आता पुढील गोष्टी आम्ही आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये वेळेच काही बंधन आहे का रात्री बारा एक वाजे चालत असेल अशा घटना घडतील त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन या अनुषंगाने खात्री नियमितपणे करण्यात येते तपासण्यात पण येते ही घटना साडे ते साडे अकराच्या दरम्यान आहे लोक यांच्याकडे असणाऱ्या की महिलांचे आणि सर गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अटक घटना घडली चौकशी होत नाही या महिलांवरती आपण काय सर असे कुठले काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे इन्क्वायरी होईल सर हिंदी मध्ये हिंदी मध्ये